वैद्यकीय वापरासाठी असणाऱ्या परंतु नशेसाठी वापर करण्यात येणाऱ्या मेफेटरमाइन इंजेक्शनची तस्करी करणाऱ्यांचे रॅकेट आता आंतरजिल्हा पसरले आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी सोलापूर जिल्ह्यातील चौघांना तर सांगली जिल्ह्यातून आणखी दोघांना अटक केली आहे. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्यांची संख्या आता 9 वर पोहोचली आहे. वैभव उर्फ प्रशांत शिवाजी पाटोळे वय 27, राहणार कडेगाव सांगली, ऋतुराज आबासाहेब भोसले वय 27, राहणार सांगलीवाडी सांगली, अमोल सर्जेराव मगर वय 28, राहणार निमगाव तालुका माळशिरस सोलापूर, साईनाथ सचिन वाघमारे वय 19, निमगाव तालुका माळशिरस सोलापूर, अविनाश पोपट काळे वय 22, राहणार विझोरी तालुका माळशिरस सोलापूर आणि देविदास शिवाजी घोडके वय 33, राहणार माळशिरस सोलापूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तर यापूर्वी रोहित अशोक कागवाडे, ओंकार रवींद्र मुळे आणि अशफाक बशीर पटवेगार यांना अटक करण्यात आली होती. सांगली आणि मिरज शहरात वैद्यकीय वापरासाठी असणाऱ्या मेफेटरमाइन या इंजेक्शनचा नशेसाठी वापर होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तसेच या इंजेक्शनची तस्करी करणारा एकजण इंजेक्शन विक्रीसाठी मिरजेत येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर छापा टाकून संशयितांना अटक केली होती. यापूर्वी तिघांना अटक करून 15 लाख रुपयांचे 1500 मेफेटरमाइन इंजेक्शनचा साठा जप्त करण्यात आला होता. या प्रकरणी चौकशी केल्यानंतर सांगली जिल्ह्यातील वैभव पाटोळे, ऋतुराज भोसले हे देखील या टोळीत सक्रिय असल्याची माहिती मिळाली. तसेच अमोल मगर, साईनाथ वाघमारे, अविनाश काळे आणि देवीदास घोडके या संशयितांनी मेफेटरमाइन इंजेक्शन घेऊन त्याचा साठा करून सोलापूर जिल्ह्यात त्याची विक्री केल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे त्यांना देखील महात्मा गांधी चौक पोलिसांनी अटक केली आहे. सांगली जिल्ह्यातील मेफेटरमाइन इंजेक्शनच्या तस्करीचे लोण आता आंतरजिल्हा पसरल्यामुळे याबाबत अधिक तपास केला जात आहे. यापूर्वी अटक करण्यात आलेल्या तिघा संशयितांसह सर्वांना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने पुढील तपासासाठी अशफाक पटवेगार याला 7 दिवस तर उर्वरित सर्व संशयितांना 5 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांकडून याबाबत अधिक माहिती मिळाली आहे.